हाय, मी Sujata. आज सकाळी सगळे काम बाजूला ठेवले आणि पहिले बोलले किराणा घेऊन येऊ, कारण काही बनवायचं बोललं तर मग लक्षात येतं की घरामध्ये सामान संपलेलं. मी तर मी आणि लाडू दोघंच जातो, कारण लाडूचे पप्पा कामामध्ये असतात. पण मग त्यांना आज बोलले की आज वेळेत वेळ काढून तुम्ही आमच्यासोबत चला. बाहेर जायचं बोललं की लाडूचं असतं, त्याच्या तयारीत असतो, आपल्याला त्याची काय टेन्शन घ्यायची गरजच लागत. मी इकडं किराणा घेत होते आणि ह्या बापलेकाचं ना चॉकलेट घे, बिस्किट घे असं चालू होतं. घरी आलो आणि लाडूला आंघोळ घाल. जेवढा तो खुश तुम्हाला दिसतो ना, तर तेवढा जास्त तो रडतो आंघोळ घातल्यानंतर. आता इथं आंघोळ झालेली होती म्हणून तो खुश होता, पण कपडे घालण्यासाठी एक घंटा लावतो तो पूर्ण. इकडं पळ तिकडं पळ, हे नको ते नको, असं ना नवीन नवीन नखरे त्याला आता सुचायला लागलेत. त्याला आंघोळ वगैरे घातली, त्याला मेकअप करून दिला आणि मी माझ्या कामाला लागले. स्वयंपाक वगैरे अजून करायचा राहिलाच होता. स्वयंपाक बनवला आणि आज मी थोडीशी घाईच करत होते, कारण माझी एक फ्रेंड मला भेटायला येणार होती. काय माहीत तिचं काय प्रॉब्लेम झाला आणि तिचा काही कॉल वगैरे आलाच नाही. पण आमचं दुपारीच ठरलेलं होतं की मी तुला गच्चीवर घेऊन जाईल आणि म्हणून त्याच्या लक्षातच होतं की मम्मा संध्याकाळी गच्चीवर घेऊन जाणार आहे म्हणून. मग काय दिवस मावळता त्याच्यासोबत थोडंसं बॅट बॉल खेळल्या आणि मी पण खूप खुश झाले, कारण मी थोडी नाराज झालेली होते तिचं यायचं कॅन्सल झालं म्हणून. मैत्रिणींनो, असं होता माझा आजचा दिवस. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमधून नक्की सांगा आणि लवकरात लवकर जाऊन माझ्या आय डीला फॉलो करा. पूर्ण व्हिडिओ मी यूट्यूबला अपलोड केला आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. बाय बाय मैत्रिणींनो.